नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे उपाय कधीकधी माहीतच नसतात, पण ते खूप प्रभावी आणि महत्त्वाचे असतात. सोप्या गोष्टी, काही आपल्या स्वयंपाकघरात असणाऱ्याच गोष्टींचे साधे सोपे उपाय आपल्याला करायचे असतात, ज्यामुळे लक्ष्मी आपल्याला प्राप्ती होते, त्याचबरोबर सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि पैशाची आवक वाढतच राहतो आणि पैसा मिळवण्यासाठी आपण जी मेहनत करतो त्याला यश मिळत राहते व पैसा आपल्या घरात कायमचा टिकून राहतो. घरातील मिठाच्या डब्यात ठेवा फक्त ही एक वस्तू, गरिबी कायमची दूर निघून जाईल आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये होईल धनाची वाढ. तुमच्या घरामध्ये मिठासाठी डबा वेगळा ठेवला आहे. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात मीठ ठेवले असेल तर आजच मिठासाठी एक डबा किंवा बरणी आणा आणि त्यामध्ये त्यामध्ये मीठ ठेवा. कारण ज्या उपायाविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे त्या एका डब्यामध्ये मीठ ठेवायचे आहे आणि त्यामध्ये ही एकच वस्तू ठेवायची आहे. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू लपवली तर तुमच्या आयुष्यातील संपूर्ण गरिबी मिटून जाईल, सर्व अडचणीपासून मुक्ती मिळेल व जीवनामध्ये सुख समृद्धी, धनदौलत सर्व काही मिळेल. सर्वांनी घरातील गृहिणींनी ही एक वस्तू लक्षात ठेवा की ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डबा असतो तो सरळ सरळ डब्याची आर्थिकदृष्ट्या संबंधित असतो. मिठाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू टाका, पैसे मोजतच राहणार. इच्छा नसली तरीही एकदा बघाच, पैसे मोजण्यासाठी माणसे लावावे लागतील. अशा प्रकारे हा प्रभावी उपाय आहे आणि मिठाच्या डब्यामध्ये आपल्या रोजच्याच लागणाऱ्या वस्तूमध्ये म्हणजे मिठाच्या डब्यात ही एकच वस्तू आपल्याला टाकायची आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडेल आणि पैसा येतच राहील. गृहिणीने हे काम आपल्या घरामध्ये करायचे आहे. तुम्हाला मी हा उपाय सांगत आहे, अगदी सोपा आणि प्रभावी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नमस्कार, आपल्या सर्वांना आपल्या जीवनाच्या अविभाज्य घटक आपले Swami Samarth यांचा प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. त्यांच्या केंद्रामध्ये नवनवीन उपाय सांगितले जातात, ते नक्कीच प्रभावी ठरतात. त्यापैकीच एक उपाय आपण पाहणार आहोत. जर जेवणात मीठ जास्त झाले तरी अन्न चांगले लागत नाही व मीठ कमी जरी असेल तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे आहे की जास्त झाले तरी अन्न चांगले लागत नाही व कमी झाले तरी चव लागत नाही. त्यामुळे मीठ हे योग्य प्रमाणातच पडले पाहिजे.
खूप प्रभावी घरातील वस्तू म्हणजे मीठ. मिठामध्ये सकारात्मक ऊर्जेचा खूप जास्त प्रभाव असतो. तुम्ही ते योग्यरित्या वापर केल्यास तुम्हाला सकारात्मक प्रभाव नक्कीच जास्तीत जास्त मिळेल. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्या घराला आणि आपल्या घरातील लोकांना दीर्घायुष्य प्राप्त होते. त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपल्या आयुष्यात कमी होत असतं. तर मिठाचे उपाय केल्याने नक्कीच आपल्याला प्रभावी ठरेल. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहीत नसते, तर आज आपण त्याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी येत असतात. ते संकटे मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचा उपाय आज आपण बघूयात. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ते वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे काळे मीठ, सदैव मीठ, समुद्री मीठ, सामान्य असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे मीठ आपल्याला सहजच वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध सुद्धा होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनी व चंद्र याची युती होते आणि हे आपल्यासाठी खूप घातक सिद्ध होते. हे रोगाचे, शोकाचे कारण बनले जाते. घरामध्ये आजारपण वाढते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरणीमध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव आपल्याला आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्त्रियांनी स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त प्रमाणात झाले तर आपण ते नंतर टाकू शकतो, पण घरातील महिलांनी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. स्वयंपाक करताना भाजीचा चाखून पाहू नये, त्यामुळे जीवनामध्ये दरिद्रता येते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ कोणाच्या हातावर ठेवू नये, यामुळे चांगले संबंध सुद्धा बिघडू लागतात. आज आपण मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म लाभ जाणून घेणार आहोत ज्यामुळे तुमच्या घरात सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर ह्या उपायांनी ते दूर होऊ शकतात. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचीही तुमच्यावर कृपाप्राप्ती राहणार आहे. चला तर जाणून घेऊया मिठाचा उपाय. सर्वात पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते नीट लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुरचुंडी करायची आहे आणि ती पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळ्या मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वाढ होईल आणि यामुळे लक्ष्मीप्राप्ती होईल, धनसंपत्तीमध्ये वाढ होईल व माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील. या उपायाने तुमच्या घरामध्ये नेहमी सुखशांती वास्तव्य करेल आणि तुमची तिजोरी नेहमी भरलेली राहील. घरातील लक्ष्मीने म्हणजेच गृहिणीने हा उपाय करायचा आहे. हा दुसरा उपाय म्हणजे आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे.
असे केल्याने आपल्याला बाथरूममधील नकारात्मक विचार निघून जातील आणि बाथरूममध्ये जे जीवजंतू, कीटक असतात त्यापासून देखील तुमचे संरक्षण होते. शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की मीठ व काच हे दोन्हीही राहूचे कारक आहेत. म्हणून जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बरणीत किंवा काचेच्या वाटीमध्ये मीठ भरून ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते. घरातील महिलेने ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दररोज स्वयंपाकघरात देखील तुम्ही प्लास्टिक किंवा स्टीलच्या बरणीमध्ये मीठ ठेवू नये. तुम्ही शक्यतो काचेच्या बरणीमध्येच मीठ ठेवायला हवे. स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवले तर अशा वेळी चंद्र व शुक्र याची युती होऊन त्याचे परिणाम तुम्हाला भयंकर होऊ शकतील. यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख, अडचणी निर्माण होऊ शकतात. मीठ नेहमी काचेच्या बरणीतच ठेवावे. घरामध्ये नेहमी पैसा खेळावा असं वाटत असेल, घरामध्ये पैशाची भरभराट व्हावी, टिकून राहावा असे वाटत असेल तर एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे पाणी भरून त्यामध्ये मीठ ठेवायचे आहे आणि हे मिठाने भरलेला ग्लास आपल्या घरामध्ये नैऋत्य दिशेला ठेवायचा आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळत राहतो. आणि या ग्लासमागे एक लाल रंगाचा दिवा लावावा, म्हणजे बल्ब पेटवावा. या ग्लासमध्ये जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे सुकून गेल्यानंतर पुन्हा आपण त्यामध्ये पाणी भरायचे आहे आणि त्यामध्ये मीठ टाकायचे आहे. त्याचबरोबर जर तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा वेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे निघून जाईल. जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावर लाल रंगाने जाड रेषा काढावी. यामुळे सुद्धा दोष तुमचा मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल. जर तुमच्या घरात लहान मुले असतील, त्यांना नजर लागली असेल तर अशा वेळी चिमूटभर मीठ घेऊन त्याच्या अंगावरून ओवाळावे आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तर अशा वेळी मूठभर समुद्र मीठ घेऊन आपल्या अंगावरून तीन वेळा फिरवावे आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये किंवा शौचालयामध्ये फेकून द्यावे. असे केल्याने जर कोणाची नजर लागली असेल तर ते आपल्यापासून नजरदोष दूर होतो आणि आपली प्रगती होते. अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो आणि असे काही उपायांनी आपण वास्तुदोष दूर करू शकतो. अगदी सोपा मिठाचा प्रभावी उपाय खूप सोपे दररोजच्या आयुष्यात वापरल्यामुळे तुमच्या आयुष्यातील ह्या गोष्टी नक्कीच बदल होऊन तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये वास्तूमध्ये नेहमी भय वाटत असेल तर अशा वेळी आपल्या दोन्ही हातांमध्ये मीठ घ्यावे आणि उभे राहा आणि त्यानंतर हे मीठ बेसिंगमध्ये टाकून द्यावे. पाण्याचे नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहू द्यावे. असे केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होऊन जातो.
हे सोपे उपाय मिठाचे तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही नक्की लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. धन्यवाद.